आठवड्यात मी 10 घरांना भेट देणार. काम चालू 100 घराला देऊ नका, 200ला देऊ नका, पण त्याचं नोंद देण्या तुम्ही आढावा घ्या की या 10 घराच्या चालू कामाला भेट दिली आणि त्याचा रेकॉर्ड ठेवा. जेव्हा व्हिडिओ ग्राउंडवर येतोय आणि घराची पाहणी करतोय, आपोआप सगळे कुठल्या घरात येतोय माहिती नाही ना, तेव्हा आपोआप सगळी यंत्रणा काम करेल आणि जागी पण राहील. त्या दृष्टीने आपण नियोजन करा. त्याचं प्रत्येक कुठल्या महिन्याला कुठल्या बीडीओनं 10 घरांना भेटी दिल्या याची माहिती मागून घ्या, त्याचा रेकॉर्ड ठेवा. आपण गेल्या 10 वर्षामध्ये म्हणजे गेल्या 8 वर्षामध्ये Maharashtra मध्ये 13,70,000 घरकुलं मंजूर झाली. ही 8 वर्षामध्ये कधीही घरकुलाची प्रतीक्षा यादी आपली संपली नाही. कायम 1, 2 किंवा 3 घरं गावात मंजूर व्हायची आणि बाकीचे सगळी लोक येऊन याची वाट बघत बसायची. आज देशाच्या इतिहासामध्ये Maharashtra नं सगळ्यात मोठा लक्ष्यांक मिळवलेला आहे, सगळ्यात मोठं उद्दिष्ट मिळवलं आहे. 30 लाख घरं Maharashtra ला चालू वर्षी दिलेली आहेत. 10 वर्षाचा हिशोब केला, 10 वर्षात 13,70,000 आणि एका वर्षात 30 लाख. आणि आता सावरकर साहेब परिस्थिती अशी आहे, एकही घरकुल असं नाही त्याला मंजुरी देता येणार नाही असं एकही नाही, एकही शिल्लक राहणार नाही, बरोबर ना? त्यामुळं 100% मंजुरी घरकुलाला दिलेली आहे. आपण युद्ध पातळीवर त्याची बघितलं असेल, Maharashtra नं आदरणीय अमित भाई आले होते.
नेमकं स्वरूप कसं असेल या योजनेचं?
नाही, गावागावामध्ये विकासाची स्पर्धा या निमित्तानं लावणं आणि स्पर्धात्मक विकास करणं हे मुख्यमंत्री महोदयांच्या या जी संकल्पना आहे त्या संकल्पनेतून मुख्यमंत्री समृद्ध ग्राम ही योजना आम्ही बजेटला मंजूर केलेली आहे आणि शासनाच्या योजनाची 100% अंमलबजावणी त्यापासून सर्वोत्तम ग्रामपंचायत, सर्वोत्तम सोसायटी, सर्वोत्तम अंगणवाडी, सर्वोत्तम गावची शाळा, सर्वोत्तम स्मशानभूमी, गावातले सर्वोत्तम रस्ते, गावातल्या सगळ्या सुविधा ज्या आहेत लोकांना देण्याच्या, या सगळ्या सुविधावर खूप मोठं काम या स्पर्धेच्या निमित्तानं होणार आहे. आणि या स्पर्धेमध्ये भाग घेणाऱ्या गावांना जो पहिलं बक्षीस Maharashtra तलं 5 कोटीचं आहे आणि साधारण आम्ही 250 कोटी रुपयाची बक्षीस या निमित्तानं गावागावाला आपण देण्याचा निर्णय घेतलाय, तालुका पातळीपासून राज्य पातळीपर्यंत. आणि त्यातून एक विकासाची स्पर्धा होईल आणि गाव खेडी जे आहेत, गावाचा विकास मजबूतीनं होईल अशी संकल्पना मुख्यमंत्री महोदयांची आहे आणि त्यातून ही स्पर्धा आम्ही आणलेली आहे.
साहेब, तुम्ही सांगितलं की राज्यस्तरावर त्या गावाला 5 कोटी, ते नेमकं बक्षिसाच्या रकमेचं पुढे सांगा ना.
म्हणजे
5 कोटी राज्यस्तरावर जे पहिलं गाव येईल त्याला 5 कोटीची.
नाही, याच्यामध्ये खूप टप्पे आहेत.
त्या विकासाच्या प्रत्येक कामाला त्याला गुण दिलेले आहेत की कुठलं काम किती झाल्यावर किती गुण मिळतील याचं व्यवस्थित नियोजन झालेलं आहे. त्यामुळे त्या गुणवारीत जे जे गावं बसतील, काही तालुक्यात पहिले येतील त्यांना 25 लाखाचं बक्षीस आहे, काही जिल्ह्यात पहिले येतील 50 लाखाचं बक्षीस आहे, काही गावं विभागात पहिले येतील 1 कोटीचं बक्षीस आहे, राज्यात जी पहिली गावं येतील त्यांना 5 कोटी, 3 कोटी, 2 कोटी असे बक्षीस आहे. ती बक्षीस हा एक त्यातला भाग आहे. यातून विकास होणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे आणि ही विकासाची स्पर्धा आहे.
तर एक शेवटचा विचारतो. 5 तारखेचा जो मोर्चा होत आहे उद्धव ठाकरे, राज ठाकरेंचा मराठीवर, तो मोर्चा काढण्याची वेळ येऊ देणार नाही असं उपमुख्यमंत्री अजित पवारांनी म्हटलंय. सरकार बॅकफुटवर आलं असं वाटतं का?
नाही, मला एक समजत नाही आहे, सरकार कधी बॅकफूटवर नव्हतं आणि तो जो मुद्दा घेऊन ते लढतायत तो त्यांनी ज्या प्रकारे त्या मुद्द्याचं परसेप्शन करतायत की हिंदी भाषेची सक्ती, ही सक्तीचा विषय आलाच नाही आहे. आता आपण मराठी, आपली भाषा मराठी आणि आपली राजभाषा मराठी आहे Maharashtra ची, आणि त्या Maharashtra त मराठीच चालेल, पण याच्यासोबत बाकीच्याही भाषा आपल्या मुलांना आल्या पाहिजेत ही संकल्पना ठेवणं चुकीचं कसं म्हणता येईल याला? हिंदी भाषेची सक्ती केलेलीच नाही तर अशा पद्धतीची भूमिका घेणं मला वाटते का घेतली त्यांनाच माहिती.
सरकार पटवून देण्यात कमी पडलं असं वाटतंय का?
नाही, बिलकुल नाही. पटवून देण्यापेक्षा पटवून घेण्यात कदाचित कोणाला राजकारण करायचं असेल या संदर्भात काही गोष्टी असू शकतात. आता मुंबई महानगरपालिकेची निवडणूक आलेली आहे, त्या अनुषंगानं कुठलाच मुद्दा नाही, विकासाचं काम एवढ्या वेगानं होतंय तेव्हा काही मुद्दे नसताना काही मुद्दे तयार करण्याचाही प्रयत्न काही लोक करत असतात.
विरोधक आजही चहापानावर बहिष्कार टाकण्याची शक्यता वर्तवली.
आता विरोधक आहेच कुठं?